या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरात आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही रॅली केदार चौक, कुबळे चौक, सावता चौक ते कळूचं गोठाण या मार्गे पुन्हा केदार चौकमध्ये या रॅलीचा समारोप करण्यात आलं. या रॅलीचं खास वैशिष्ट्य म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक नागरिकांच्या हाती तिरंगा होता आणि तिरंगाचा अभिमान प्रत्येक नागरिकाला होता. प्रत्येकाने भारत माता की जय असा नारा देत संपूर्ण रॅली आज वरुड नगरीमध्ये या रॅ या रॅलीचं आगमन झालं आणि भव्यदिव्य या रॅलीचं स्वागतसुद्धा नागरिकांनी केलं. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संपूर्ण देशवासियांना आवाहन केले की हर घर तिरंगा. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आवाहन केले की हर घर तिरंगा कार्यक्रम राबवा आणि आज हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला जात आहे. आज वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये सुद्धा हर हर घर तिरंगा कार्यक्रम राबवला जात आहे. आपल्यासोबत योगेश्वर खासबागे सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपले सर्वांचे आवडते आमदार चंदूभाऊ उर्फ या उमेश यावलकर यांच्या नेतृत्वामध्ये ही एक सुंदरशी तिरंगा रॅली निघालेली आहे. या रॅलीचं एक वैशिष्ट्य होतं की या रॅलीमध्ये महिला भगिनी म्हणजे भगिनी आमच्या बहिणी खूप जास्त प्रमाणात होत्या, त्या तुलनेत पुरुष मात्र कमी होते. परंतु ही एक सुंदरशी तिरंगा रॅली वरुडमध्ये निघालेली होती.
सर्वप्रथम स- सर्व वाडे वरुडवासी जनतेला पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आज हे हर घर तिरंगा या रॅलीचे आयोजन करण्यात आले. या हे रॅली आज खूप अशा भव्य स्वरूपात वरुड नगरीतून निघाली आणि खूप शांततेत पार पडली.
हर घर तिरंगा या गेल्या ते तेरा ऑगस्टपासून विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने केदार चौक परिसरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. मॅडम, काय सांगू शकाल? आज भव्यदिव्य रॅली काढण्यात आली, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण पाहताय तिरंगा रॅलीचे आयोजन आम्ही केले होते, त्याच्यामध्ये माझ्या माता भगिनी आणि माझ्या मैत्रिणी भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. असंच आमचं महिलांचं संघटन एकत्रीकरण राहो, यापुढेही असंच भरपूर प्रमाणात राहो.
खरंच आजच्या रॅलीमध्ये महिला महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, तर काय सांगू शकाल? आज सर सर्व महिला रॅलीमध्ये सहभागी झाल्या, काय सांगू शकाल?
आज आपले प- देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हर घर तिरंगा हे अभियान राबवले आणि आज स पंधरा ऑगस्टच्या दिवशी तिरंगा रॅलीचे आयोजन करायला सांगितले.
आमदार उमेश भाऊ यावलकर यांच्या मोर्शी मतदारसंघामध्ये भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत प्रभाकर भाऊ काळे, काय सांगू शकाल भाऊ, आज रॅलीचं आयोजन झालं, काय सांगू शकाल?
आज दरवर्षीप्रमाणे यंदाही सुद्धा पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने माननीय आमचे मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ उर्फ उमेशभाऊ यावलकर यांच्या सूचनेनुसार सगळ्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकत्र होऊन तशाच महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आज वरुड शहरामध्ये महात्मा फुले चौकामधून इथून रॅली काढण्यात आली, तिरंगा यात्रा काढण्यात आली आणि ते यात्रा अतिशय सक्सेस झाली आणि दरवर्षीप्रमाणे यंदाहीसुद्धा काढण्यात आली आणि याच्यानंतरही अशी यात्रा यात्रा आम्ही वरुड शहरामध्ये काढता येईल व सर्व आलेल्या माझ्या आई भगिनींनी तसेच माझे मित्रबंधू पदाधिकारी या रॅलीमध्ये उपस्थित झाले म्हणून मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आज तिरंगा रॅलीचं आयोजन वरुड नगरीमध्ये करण्यात आलं. काय नेमकं आज महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती, काय सांगू शकाल?
सर्व सर्वप्रथम सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे माझ्याकडून. आणि आज अत्यंत खूप आनंद झाला हे महिलांचा सहभाग बघून आणि आम्ही रॅलीमध्ये सहभागी झालो आणि त्यात नारे लावले. खूप असा छान दिवस आहे. आपला आपल्याला आपला भारत देश हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण खऱ्या अर्थाने आपल्या भारताला स्वातंत्र्य हे पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मिळाले. पण तरीही आपण हा दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये आम आम्ही सगळं महिला आणि पदाधिकारी खूप आनंदाने सहभागी झालो. धन्यवाद.
आजच्या या तिरंगा रॅलीमध्ये प्राध्यापक कमलनारायण उईके हे सुद्धा सहभागी झाले, असं काय सांगू शकाल? आज भव्यदिव्य रॅली काढण्यात आली, काय सांगू शकाल?
खरं तर संपूर्ण भारतवासियांना सर्वप्रथम या स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहेत. महिलांनी मोठ्या संख्येनं हिरिरीने, उत्साहाने, जल्लोषाने सहभागी होत या प्रकारची स्वातंत्र्य दिनाची ही रॅली काढणं हे अत्यंत चांगली बाब आहे, जेणेकरून समाजामध्ये स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व आणि हे स्वातंत्र्य किती त्यागातून, बलिदानातून, परिश्रमातून, कष्टातून मिळालेलं आहे आणि या प्र प्रकारे हे रॅली ज्या प्र म्हणजे दरवर्षी फक्त एकच रॅ एकच वेळा ध्वजारोहण होते, पण यावर्षी आम्हाला महाविद्यालयातसुद्धा तीन दिवस सलग ध्वजारोहण करावं लागला, तेरा, चौदा आणि पंधरा. आणि या ठिकाणीसुद्धा महिलांनी जर उत्साहाने स्वतः पुढे येऊन या प्रकारचं जर रॅली काढत असतील तर निश्चितच या देशातील लोकांमध्ये, तरुणांमध्ये, तरुणींमध्ये देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीची भावना निर्माण निर्माण होण्यास एक अनुकूल, एक चांगलं वातावरण निर्माण होऊ शकते.
थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापळे बोध करा. आज संपूर्ण भारतभर स्वातंत्र्य दिन साजरा होत आहेत. आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये सुद्धा आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि या रॅलीमध्येच मोठ्या प्रमाणात महिला पुरुष सहभागी झाले आणि मोठ्या आनंद उत्साहाने या रॅलीचं आयोजन आयोजना समारोप सुद्धा करण्यात आला. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.